नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण धुळे जिल्हा परिषद विभागाचं आलेलं 10 मार्च 2025 रोजीचं जे महत्त्वाचं अपडेट आहे टेट संदर्भातलं, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. पेशा क्षेत्रातलं हे जे जिल्हा परिषद शिक्षक भरती संदर्भातलं आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील शिक्षक भरतीच्या अनुषंगाने टेट 2022 चाचणी दिलेल्या उमेदवाराचे कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबतचं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. धुळे जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे दिनांक 22/8/2023 रोजीच्या पत्रान्वये अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील शिक्षक पदभरतीच्या निर्देश देण्यात आले आहेत. तर सदर प्रकरणी अनुसूचित क्षेत्रातील पेसा अनुसूचित संवर्गातील पदांकरता पात्र यातील उमेदवारांमधून पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर भरण्याबाबत संदर्भ क्रमांक 2 अन्वये निर्देश देण्यात आलेले आहेत. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. तर 18 मार्च 2025 रोजी मंगळवारी सकाळी 11 वाजता ठिकाण जे असणार आहे कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह, जिल्हा परिषद धुळे इथं त्यांना स्वसाक्षांकित प्रमाणपत्रासह डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. तर सोबत जोडलेले डॉक्युमेंट जे आहे तर त्याच्यामध्ये स्वप्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, पासपोर्ट साईजचा एक फोटो, याप्रमाणे सर्व मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे व छायांकित प्रतीचा एक संच, तसेच पवित्र पोर्टलवरील स्वप्रमाणपत्र, सेल्फ सर्टिफाईड सर्टिफिकेट व अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील शिक्षक पदभरतीसाठी इच्छुक आहेत किंवा नाही याबाबत विहित नमुन्यातील विकल्पासह वरील नियोजनाप्रमाणे विहित वेळेत समक्ष उपस्थित राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. पेसा क्षेत्रातील शिक्षक भरतीसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी यासोबत जोडण्यात आलेली आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना तुम्हाला या PDFमध्ये दिलेला जो फॉर्म आहे त्याचं झेरॉक्स करून तुम्हाला त्याचं प्रिंटआउट करायचं आहे आणि त्याच्यासोबत जोडायचं आहे. त्यानंतर पात्र उमेदवाराच्या नावाची यादी यासोबत अशा प्रकारे जोडण्यात आलेली आहे. राज्यस्तरीय प्राप्त यादीतील टेट परीक्षा दिलेल्या स्थानिक आदिवासी ST PESA क्षेत्र भरती कागदपत्र तपासणीची यादी अशा प्रकारे आहे. तर उमेदवाराचं यादीतील नाव, रोल नंबर, टेट जे आहे त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव, पत्ता आहे, कॅटेगरी नेम आहे, डिसेबिलिटी आहे, डेट ऑफ बर्थ आहे, मोबाईल नंबर आहे, वय आहे, ईमेल ID आहे, अल्ट्रा मोबाईल आहे, जेंडर आहे आणि मॅरिटल स्टेटसनुसार ही यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी धुळे जिल्ह्यातील पेसा क्षेत्राच्या शिक्षक भरतीचा पेपर दिला आहे तर त्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते 18 मार्च 2025 रोजी होणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तरी सर्व विद्यार्थी मित्रांसाठी आलेलं हे महत्त्वाचा अपडेट आहे. धुळे जिल्हा टेट भरतीसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत आहे आणि त्याच्या संदर्भातली ही यादी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेली आहे. तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या फ्रेंड्स मंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.